हॅलो.
तर चला सामना त्वरित चालू करा. तीन ओव्हरची मॅच आपल्याला पाहायला मिळते आणि तर यानंतर चिंचपाडा टीमचे कॅप्टन आणि विचुंबे टीमचे कॅप्टन आपण तयार राहायचं आहे. तर तीन ओव्हरची मॅच आहे, चला वेळ जास्त प्रमाणामध्ये घेऊ नका. तर चला सामना त्वरित चालू करा. तीन ओव्हरची मॅच आहे आणि सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये संगम गरत आणि प्रतीक पाटील ही जोडी आपल्याला पाहायला मिळते. तर गोलंदाजीच्या मार्कवर मयूर वाघमारे आपल्याला पाहायला मिळेल. पहिल्या षटकासाठी त्याला इन्व्हाइट केलंय. वैयक्तिक पहिलं आणि सांघिक पहिले षटक. तर मॅचला सुरुवात होते. पहिला बॉल अंगाचा वेध जरूर घेतला. डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. पहिल्या बॉलवर मयूरने आपले इरादे स्पष्ट केलेत. विजयाचे स्वप्न घेऊन उतरले दोन्ही संघ, पाटील इलेव्हन PATNOLI आणि त्यांच्याच अगेन्स्ट Sai या संघ मात्र मैदानाच्या आतमध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
गोलंदाज मयूर पुन्हा एकदा सज्ज होतोय. ओव्हर the विकेटने गोलंदाजी करत असताना पहिल्या बॉलवर निर्धाव स्वरूपाचा बॉल आल्यानंतर एक नवीन कॉन्फिडन्सची लेवल वाढली गेली Sai टीमची. असा आयकॉन प्लेअरच्या भूमिकेमध्ये सध्याच्या स्थितीला बॉलिंग ट्रॅकवर आपल्याला मयूर वाघमारे पाहायला मिळतोय. देवद एक्सप्रेस संपूर्ण भारतभर फिरली, ज्या प्रकारे हा खेळाडू खेळला, वेग भन्नाट होता, आपल्या वेगाने प्रत्युत्तर दिले फलंदाज संगम गरतला. नावामध्ये संगम आहे आणि खऱ्या अर्थाने संगमला धावांचं मिलन करण्यासाठी भरपूर चांगली कामगिरी करावी लागेल. अनेक स्पर्धांमध्ये संगमने आपल्या आक्रमकतेच्या जोरावर सातत्याने आपल्या नावाचं वर्चस्व राखलं रायगड ग्रामीण क्रिकेटमध्ये, परंतु सध्याच्या घडीला एक मोठं लक्ष सेट करायचं आहे आज आयकॉन खेळाडू म्हणून खेळत असताना. पुन्हा एकदा तिसरा बॉल देखील सलग निर्धाव स्वरूपाचा पाहायला मिळतोय. लाजवाब गोलंदाजी. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. हा बॉल बिगिट करण्याचा प्रयत्न, मिड विकेटला फिल्डर होता, थोडासा दूरवर होता, बॅकअपसाठी फिल्डर आला. डीप मधून एकच सिंगल संगमने कंप्लीट केले. एक रनने स्कोरबोर्ड ओपन झाले. टीम पाटील इलेव्हन पाटनोली या टीमचं अजूनही शेवटचे दोन बॉल शिल्लक आहेत. इनसाइड एज होती, परंतु या क्षणाला चेंडू चालला डिक्लेअर स्वरूपामध्ये. एक धाव या ठिकाणी ऍड होते. शेवटचा अंतिम बॉल, दोन धावा आतापर्यंत मयूरने खर्च केल्यात. स्ट्रायकिंग एंडला फलंदाज येईल संगम. सुरुवातीला थोडासा संयम पाहायला मिळालाय. क्रिकेटमध्ये नाण्याच्या दोन बाजू असतात, एकीकडे संयम असतो तर एकीकडे आक्रमण, परंतु सध्याच्या स्थितीला या मॅचमध्ये जर कमबॅक करायचं असेल तर धावा येणं तुमच्या बॅटमधून तेवढेच इम्पॉर्टंट असेल पाटील इलेव्हन पाटनोली या टीमसाठी. या बॉलवर लॉफ्ट केलाय, टायमिंग परफेक्ट, लाजवाब हा षटकार आलाय संगमच्या बॅटमधून. हा धमाकेदार स्ट्रोक आणि एक ओव्हरच्या समाप्तीनंतर बिनगडी बाद आठ रन. पहिल्या षटकामध्ये गोलंदाजी करत असताना अवघ्या आठ धावा खर्च केल्या मयूर वाघमारेने.
स्पेल नंबर दोन आणि अनिकेत मोकल आलाय, स्वतः टीमचा महानायक. गोलंदाजीच्या मार्कवर राऊंड the विकेटने गोलंदाजी करेल. पहिला बॉल ऑफस्टिकच्या भरपूर बाहेर हा बॉल रिलीज केला. बन्सनकडे आशाबोध नजरेने पाहिलं, परंतु लाईन चांगली होती. डॉट बॉलची समाप्ती. पहिल्या बॉलवर आपले इरादे स्पष्ट करत असताना अनिकेत मोकल आपल्याला पाहायला मिळतोय. यंदाच्या हंगामामध्ये ॲज आयकॉन प्लेअर म्हणून देखील भरपूर चांगली मागणी या खेळाडूला आपल्याला पाहायला मिळाली. पुन्हा एकदा ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर होता. लाईन पुन्हा एकदा दर्जेदार, पूर्णपणे बॅट्समनला जखडून ठेवलंय. सलगचे दोन चेंडू आतापर्यंत वर्चस्व राहिलं अनिकेत मोकलचं. आतापर्यंत आठ धावा धावफलकावर पाहायला मिळतात. सुरुवातीला दोन धावा खर्च केल्या होत्या मयूरने, परंतु शेवटच्या बॉलवर षटकार त्याच्या विरुद्धामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. पुन्हा एकदा अप्रतिम दर्जाचा बॉल, प्रत्येक बॉल रिलीज करत असताना टप्पा बदलवलाय. वेगावर असलेलं नियंत्रण. लेगस्टिकच्या बराचसा बाहेर हा बॉल रिलीज केला. दिशा थोडीशी भरकटली. सध्याच्या स्थितीला गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. नऊ रन आतापर्यंत धावफलकावर. तीन बॉलमध्ये आतापर्यंत फक्त आणि फक्त एकच रन. आणखीन एक दर्जेदार चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. चार बॉल आतापर्यंत निर्धाव स्वरूपाचे आलेत. कट केलाय पॉइंटच्या दिशेने. एक धाव देखील या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल, परंतु फक्त आणि फक्त एकच रन. एक रनच्या साह्याने दहा रन आतापर्यंत धावफलकावरती आपल्याला पाहायला मिळतात. शेवटचा अंतिम बॉल. या मोमेंटला बिगेट करण्याचा प्रयत्न होता. बॅटच्या स्लाइसचा वेध घेतला, परंतु डॉट बॉलची समाप्ती आपल्याला पाहायला मिळते. फक्त आणि फक्त आतापर्यंत दोनच धावा खर्च केल्यात. टीमची धावसंख्या आतापर्यंत दहा रन. दोन ओव्हरच्या समाप्तीनंतर शेवटचं षटक गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल.
गोलंदाजीच्या मार्कवर रोहित आपल्याला पाहायला मिळतोय. रोहितचा पहिला बॉल प्रतीकने उडवलाय. हवाई सफर. Yes, it is a sixer. सोळा रन, सिक्स्टीन रन्स आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाज पुन्हा एकदा सज्ज होतोय. हा बॉल पुन्हा एकदा लॉफ्ट केलाय. लाजवाब कॅच. अप्रतिम दर्जाचा हा झेल पाहायला मिळालाय. अतिशय चांगला झेल परीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. ऑन स्क्रीन आपण पाहतोय प्रतीकला, जो बाद झाला. नवीन फलंदाज राज मात्र मैदानाच्या आतमध्ये एंटर होतोय. भन्नाट वेग होता, परंतु या भन्नाट वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. या बॉलवर आक्रमण करण्याचा प्रयत्न, झेलची संधी. भावेश स्वतः भरपूर वेगाने धावलाय, परंतु चेंडू चाललाय सर. डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव या ठिकाणी ऍड होताना आपल्याला पाहायला मिळते. टीमची धावसंख्या आतापर्यंत जर हर्षदजी आपण पाहिली तर आतापर्यंत सेव्हन्टीन सतरा रन.
लेगस्टिकच्या थोडासा बाहेर हा बॉल रिलीज केला. अठरा रन आतापर्यंत स्कोरबोर्डवर. समोरच्या दिशेने फटका केला, एक धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. सेकंड रनसाठी कॉल आणि दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. दुसऱ्या रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत वीस रन. शेवटचा अंतिम बॉल डिक्लेअर स्वरूपामध्ये एक धाव या ठिकाणी ऍड होते. टीमची धावसंख्या एकवीस आणि बावीस रनचं लक्ष असेल.
हा, बावीस पर्यंत बॅट्समॅन बिट्समॅन कोण येतो बघ. कावका नको म्हणजे त्यांचे बावीस आणि ए चल.
अठरा बॉलमध्ये बावीस करायचे आहेत.
तर मॅचला सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. पहिला बॉल रनआउटची संधी, परंतु या क्षणाला काय घडलंय? मिसफिल्डिंग आणि एक रन देखील या ठिकाणी ऍड होताना आपल्याला पाहायला मिळते. या मोमेंटला देखील मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न होता, परंतु डिक्लेअर स्वरूपामध्ये आणखीन एक धाव या ठिकाणी ऍड होताना आपल्याला पाहायला मिळते. दोन धावा देखील आतापर्यंत पाहायला मिळतात. या मोमेंटला लॉफ्ट केलाय डीपेक्षा कव्हरला, डीप मध्ये फिल्डर, थोडीशी फिल्डिंग मिस्टेक पाहायला मिळाली. तत्पूर्वी दुसरी धाव देखील सहजरित्या या ठिकाणी पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. या मोमेंटला लॉफ्ट केलाय, आसमानी टोला तर जरूर पाहायला मिळालाय. झेलची संधी पकडलाय झेल आणि भावेश नाईक ची खेळी होते संपुष्टात.
नवीन फलंदाज मयूर वाघमारे मैदानाच्या आतमध्ये दाखल होतोय. बावीस रनचं लक्ष आणि आतापर्यंत अवघ्या चार धावा आपल्याला पाहायला मिळतात. लॉफ्ट केलाय, समोरच्या दिशेने फटका केलाय, एक धाव देखील पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. एक रनच्या साह्याने पाच रन. शेवटचा अंतिम बॉल. आखूड पद्धतीचा हा बॉल फक्त दिशा दिली. एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत सहा रन आपल्याला पाहायला मिळतात. तर बारा बॉलमध्ये अजूनही सोळा रनची गरज आहे. स्पेल नंबर दोन गोलंदाज सज्ज होताना पाहायला मिळतोय. पहिला बॉल मिस टायमिंग स्ट्रोक पाहायला मिळेल की काय? स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये पकडलाय झेल. मॅच मध्ये एक नवं चैतन्य गाठलंय. फलंदाज अनिकेत या ठिकाणी होतोय बाद. अकरा बॉल आणि सोळा रनची गरज. गोलंदाज सज्ज होतोय. मोठा स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न, एक सिंगल या ठिकाणी कंप्लीट होते. एक रनच्या साह्याने टीमची धावसंख्या आतापर्यंत सात रन सात रन देखील आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. अजूनही पंधरा रन पूर्ण करायचे आहेत. भन्नाट वेग, भन्नाट वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही. डॉट बॉलची समाप्ती. थोडासा खोलवर पद्धतीचा हा बॉल वेगाला प्रत्युत्तर देऊ शकला नाही फलंदाज मयूर वाघमारे. निर्धाव स्वरूपाचा चेंडू आपल्याला पाहायला मिळतोय. या बॉलवर लॉफ्ट केलाय मयूर वाघमारे इन ऍक्शन मोड मध्ये आलाय. आज षटकार आपल्याला पाहायला मिळतोय. तेरा रन, शेवटचा अंतिम बॉल. तेरा रन आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळतात. बावीस रनचं टार्गेट आहे. तर छत्री घेऊन जा गौरवजी. टीमची धावसंख्या तेरा रन, बावीस रनचं लक्ष आपल्याला पाहायला मिळते. गोलंदाज सज्ज होतोय. या बॉलवर पुन्हा एकदा आसमानी टोला. मयूर वाघमारे, टायगर अभी जिंदा आहे. हा षटकार आलाय आणि आता मात्र तीन धावा दूर असेल विजयापासून. ऑन स्क्रीन आपण पाहतोय गौरवजी पाटील यांना. गौरवजी पाटील आपल्याला पाहायला मिळत आहेत. हर्षला स्पोर्ट्स क्लब वाघिवलीचे सर्वे सर्वा आणि त्यांच्या माध्यमातून चौथ्या पर्वामध्ये देखील हा रबर बॉल क्रिकेटचा मला मोठा दैदिप्यमान सोहळा आपल्या समोर आपल्याला पाहायला मिळतो. आज या स्पर्धेचा अंतिम दिवस आहे. अजूनही तीन धावा दूर आहे विजयापासून. गोलंदाज प्रतीक. प्रतीकचा पहिला बॉल लॉफ्ट केला. टायमिंग भरपूर चांगला आहे. एक धाव देखील पूर्ण होते. सेकंड रनसाठी कॉल. या क्षणाला भाग मिल्खा भाग असे चित्र, परंतु दुसरी धाव देखील सहजरित्या पूर्ण होताना आपल्याला पाहायला मिळते. एक रनची गरज, पाच बॉल एकची आवश्यकता.
या बॉलवर हवाई सफर पाहायला मिळेल की काय? संगम जे आलेत बॉल खाली पकडला एक सोपा झेल. चार बॉल आणि आता मात्र एक रनची, चार बॉल मध्ये एक रन करायचे आहे. तर नवीन फलंदाज रोहित मोकल मैदानाच्या आतमध्ये दाखल होतात. या मोमेंटला लॉफ्ट केला आणि सामना जिंकलाय टीम Sai संघाने. एक रन देखील या ठिकाणी कंप्लीट होते आणि सामना जिंकलाय. तर चला मॅन ऑफ the match या सामन्याचा हिरो.